सदर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड दोनशे तीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आयुष्याच्या संध्याकाळी कोणत्या कोणत्या संकटांना आपल्याला सामोरे जावं लागतं आणि दुःख म्हटलं की जन्मापासून तर मृत्यूपर्यंत प्रत्येक क्षण सुखदुःखाचे क्षण देऊन जातात. दुःख महासागरासारखं असतं आणि त्या सुखाचे क्षण पाण्याच्या बुडबुड्यासारखे असतात. एक थेंब सुखासाठी संपूर्ण आयुष्य दुःखात घालवावं लागतं आणि यातून जीवनातील काय घडामोडी घडतात आणि तेच नव्हे, ती लहानपणातली खेळकर वृत्ती, तारुण्यातील एक प्रकारचा जोश असतो आणि वृद्धपणातील सहनशक्ती कमी होते, त्यावेळेस नकोसं दुःख झेलावं लागतं आणि या दुःखातून एक गझल निर्माण होते. त्या गझलेलं शीर्षक आहे दुःखी मनास माझ्या. ऐका. दुःखी मनास माझ्या समजायचे कसे मी, दुःखी मनास माझ्या समजायचे कसे मी, अपमान रोज होतो विसरायचे कसे मी, दुःखी मनास माझ्या. जखमी करून गेले ते आपलेच होते, जखमी करून गेले ते आपलेच होते, प्रतिवार हिंसकांचे सोसायचे कसे मी? दुःखी मनास माझ्या समजायचे कसे मी? डोळ्यात आसवांनी आता किती रडावे, डोळ्यात आसवांनी आता किती रडावे, नात्यात आगलावे बरसायचे कसे मी? दुःखी मनास माझ्या समजायचे कसे मी? गरजा सरून गेल्या, गेले निघून सारे, गरजा सरून गेल्या, गेले निघून सारे, उरते वेगळेच रस्ते, ते वेगळेच रस्ते, जोडायचे कसे मी? दुःखी मनास माझ्या. विश्वास घात केला, तलवार शब्द चिरती, विश्वासघात केला, तलवार शब्द चिरती, घायाळ वादळाला उठवायचे कसे मी? दुःखी मनास माझ्या समजायचे कसे मी? परिवार प्रेम आहे, प्रेमात आस नाही, परिवार प्रेम आहे, प्रेमात आस नाही, प्रेमातल्या युगांना जगवायचे कसे मी? दुःखी मनास माझ्या समजायचे कसे मी? दुःखी मनास माझ्या. मित्रांनो, दुःखी मनास माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब्स केलं नसेल तर अवश्य जास्तीत जास्त संख्यांनी सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या संवेदना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला अवश्य कळ कळवा. आम्ही आपल्या सूचनांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.